इतके काय बरं?
मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंग
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. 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 पहिले कधी करायला पाहिजे होतं, जाऊ द्या.
मायाताई, काकू पुढे या.
आता येतील ना. नाही मला
गणपती बाप्पा मंगलमूर्ती या.
मोरया. मोरया.
काकू किती नटला?
तुम्ही इकडे.
मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा
मोरया. गणपती आला.
आला रे आला.
गणपती आला.
गणपती बाप्पा गणपतीचा जय जयकार.
तीन चार एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
उभा घे एक व्हिडिओ, उभा.
ते आता इकडे आपला हे नाही.
जाऊ का तिकडे?
हा. असं असं असं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
सदाशिवाचा पोर्या.
हे नाही करता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
सोडू का?
सोडा.
पाहून घ्या सर, नाही तर मग हात काढल्यावर मग नाही घ्या.
ओके ताई.
कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातृपितृभ्यो नमः, लक्ष्मीनारायणभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्गणवस्तु समुखच्च एकदंत कपिलो गजकर्णका लंबोदर विकटच विघ्ननाश गणाधिपे धूम्रकेतु गणाध्यक्ष भालचंद्र गजानना द्वादशैतानि नामानि ये पंटे शृणुयाति विद्यार्थे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव. जम्बूद्वीपे भरतखंडे भरतवर्षे दंडकारण्य देशे आर्यावर्तांग ब्रह्मवर्तक रामक्षेत्रे परशुराम क्षेत्रे शालिवान शके क्रोधिनाम संवत्सरे दक्षिणायणे वर्षा ऋतु भाद्रपद मासे शुक्ल पक्षे चतुर्थ्या तिथ मंदवासरे चित्रादिवस नक्षत्रे ब्रह्मयोगे विष्णुकरणे तुला स्थिते तुला राशी स्थिते श्री चंद्रे पूजार्थे पुष्पाणि समर्पयामि. अगरबत्ती दाखवायची. श्री सिद्धी विनायक नमः. धूपम समर्पयामि. लावलेला दिवा तो ओवाळायचा आहे. दीपम दर्शयामि.
काकू, थोडे तांदूळ आणा ना, तांदूळ आणा थोडे.
वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरनीराञ्जनधूपं दीपं समर्पयामि. बलिं लोटाङ्गणवंदिन चरणं दयानि पायिन रूपादुजे सौम्यालिङ्गन आनन्दे पूजन भावे ओवाळिन मने नमः.
फोन घ्या.
त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समंत पर्यायी सात सार्वभौम सार्व आयुष आंतादा परार्धाद पृथिवी समर्थ पर्यंताया एकराडिती तदप्ले शोको विगिरितो मरुतात् परिवेष्टारो मरुत्यावसंगृहे आवीक्षित स कामप्रय विश्वे देवा सभासति. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. एक मिनिट मॅडम, तुम्ही हातात धरा ते आणि सगळ्यांकडनं जमा करा आणि बाप्पाच्या चरणी वाहा.
फोन आला का?
राहू दे, राहू दे, राहू दे.
जरा जरा एक माझा माझा माझ्याकडे नव्हतं ना.
नाही, त्यांच्या हाताने टाकले.
नमस्कार.
तुम्ही तिथंच करा बस, तिथंच करा.
करा आजच्या दिवस.
ड्रामा करून.